नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, बरेच जण असं देवांची कुठल्या ना कुठल्या कारणाने सेवा करत असतात, म्हणजे त्यांचं काहीतरी असतं, त्यांना काहीतरी फळ मिळावं यासाठी ते ते सेवा करत असतात. आणि जर देवाने त्यांना त्यांच्या सेवेचं फळ मिळालं नाही तर अक्षरशः त्या व्यक्तींचं त्या देवावरतून जो काही विश्वास असतो तो उडून जातो आणि अक्षरशः त्या देवी त्या ज्या काही व्यक्ती आहे त्या देवाला सुद्धा बदलतात. म्हणजे मागच्या वेळेस मी या देवाचं सेवा केली होती परंतु मला काही अनुभव आला नाही, म्हणून त्या त्या देवाला सोडून दुसऱ्या देवाच्या पाठीमागे लागतात. का तर त्यांना त्यांची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण करून घ्यायची असते. परंतु जर तुमची मनोकामना पूर्ण होत नाही, तुम्हाला मिळा म्हणजे तुम्ही जी काही सेवा केली त्याचं फळ जर तुम्हाला मिळत नाही तर तुम्ही डायरेक्ट देवालाच बदलणं हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं? बघा, बऱ्याच व्यक्ती सांगतात की हा मंत्र प्रभावी आहे, मला याचा खूप छान अनुभव आलेला आहे, हे स्तोत्र खूप प्रभावी आहे, मला याचा खूप छान अनुभव आलेला आहे. आणि मग त्या व्यक्तींचा ऐकून आपण सुद्धा तो मंत्र ते स्तोत्र म्हणायला लागतो. परंतु त्याला जसा अनुभव आलेला आहे तसाच आपल्यालाही अनुभव येणार याची गॅरंटी नाही आहे. कारण की बघा, त्या व्यक्तीचं प्रारब्ध हे वेगळं असतं, त्याचं पाप पुण्याचा हिशोब हा वेगळा असतो, त्याचं संचित वेगळं असतं, आपलं प्रारब्ध वेगळं असतं, आपला पाप पुण्याचा हिशोब, आपलं संचित हे पूर्णपणे वेगळं असतं. म्हणून आपणही त्याने केलेला मंत्र किंवा त्याने केलेलं जे काही स्तोत्र वाचलं म्हणून आपल्यालाही त्याचाच इतका लवकर अनुभव येईल याची गॅरंटी नसते. बघा, आपण कुठल्याही देवाची जी काही उपासना करतो ती उपासना जर आपण काहीतरी फळ मिळण्यासाठी करतोय तर शंभर टक्के आपण ती आपल्या स्वार्थासाठी करत असतो, त्याच्यामुळे त्याचा आपल्याला अनुभव येईल याची गॅरंटी नाही. परंतु ती उपासना जर फक्त आपण श्रद्धेपोटी करतोय, आपला स्वामींवर खूप विश्वास आहे आणि त्या विश्वासासाठी आपण स्वामींचं नामजप करतोय, उपासना करतोय, तर त्याचा अनुभव आपल्याला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे स्वामी भक्तांनो, आपल्या स्वार्थासाठी देवाची सेवा करणं आणि स्वार्थ जर आपलं नाही पूर्ण झालं तर डायरेक्ट देवच बदलणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला? तुम्ही ज्या देवाची उपासना करत असाल त्या देवाची उपासना अगदी मनापासून आयुष्यभर सतत करत राहा, तुम्हाला त्या देवाचा अनुभव नक्कीच येणार. त्यासाठी तुम्हाला देव बदलायची गरज नाहीये. बघा कसं असतं, आता काही काही जण रामरक्षा वाचत असतात, रामरक्षा वाचल्यानंतर त्यांना मध्येच कोणीतरी येऊन सांगतं की तू शाबरी कवच वाच, ते रामरक्षा सोडून मग शाबरी कवच वाचायला लागतात. शाबरी कवच वाचल्यानंतर मध्येच कोणीतरी त्यांना अजून दुसरं काहीतरी वाचायला सांगत असतात. म्हणजे असं करत करत त्या व्यक्तींचं अख्खं आयुष्य त्यातच निघून जातं आणि त्यातून त्या व्यक्तींना कधीही अनुभव हा येत नसतो. आता जर तुम्हाला शंभर फुटावर पाणी लागणार आहे असं सांगण्यात आलं तर तुम्ही काय कराल, एकाच ठिकाणी शंभर फुटाचा खड्डा खोदाल तरच तुम्हाला पाणी लागेल, बरोबर?
परंतु तुम्हाला जर शंभर फुटावर पाणी लावायचं आणि तुम्ही जर शंभर ठिकाणी एक एक फुटाचा खड्डा खोदत बसले तर तुम्हाला पाणी लागेल का? नक्कीच नाही. तसंच देवाच्या उपासनेचं पण आहे. तुम्ही ज्या कोणी देवाची जर उपासना करत असाल तर त्या देवाची उपासना मनोभावे कायमस्वरूपी त्याच देवाची उपासना करत राहा, तुम्हाला नक्कीच त्या देवाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही. कसं असतं ना, तुम्ही कोणत्याही देवाची उपासना करा, त्या उपासनेचं म्हणजे शेवट ती एकाच देवाला लागू पडते, एकाच परमेश्वराला जाऊन मिळते. कसं असतं, जेवढ्या नद्या आता नद्या बघतो आपण त्या शेवट समुद्रालाच जाऊन मिळतात, सगळ्या नद्या शेवट समुद्रालाच जाऊन मिळतात. तसंच सगळ्या देवांची उपासना करा, तुम्ही कुठल्याही देवाची उपासना करा, शेवट ती एकाच देवाला जाऊन मिळते. त्याच्यामुळे तुम्हाला देव बदलण्याची गरज नाहीये. याचं एक तुम्हाला मी उत्तम उदाहरण देते. एक व्यक्ती होता आणि त्याने ना श्री रामदास स्वामी ना समर्थ श्री रामदास स्वामी यांच्याकडनं गुरुमंत्र घेतला होता, त्यांना गुरु मानलं होतं. त्याच्यानंतर कालांतराने त्याला आहे ना तुकाराम महाराजांकडे तो गेला आणि तुकाराम महाराजांना सांगायला लागला की मी जो काही गुरुमंत्र घेतलेला आहे तो मला आता बदलायचा आहे, कारण त्या गुरूंच्या मंत्रात काही ताकद नाहीये. त्यामुळे मला तुकाराम महाराजांना त्यांनी सांगितलं की मला आता तुमच्याकडनं गुरुमंत्र घ्यायचा आहे. तुकाराम महाराज हे अंतर्ज्ञानी होते आणि त्यांना सगळं माहिती होतं. त्याच्यामुळे तुकाराम महाराज त्या व्यक्तीला बोलले की तू आधी तुझ्या गुरूंकडे जा आणि त्या गुरूंना सांग की मला तुमचा मंत्र परत द्यायचा आहे, आणि त्यांनी त्यांचा मंत्र परत घेतला की मग तू माझ्याकडे ये आणि मग मी तुला मंत्र देईल असं. मग ही जी काही व्यक्ती आहे ही समर्थ श्री रामदास स्वामींकडे गेली आणि त्यांना सांगितलं की मला तुमचा जो काही गुरुमंत्र आहे तो परत करायचा आहे, कारण की तुमच्या गुरुमंत्रात काहीच ताकद नाहीये, त्यामुळे मला तुमचा गुरुमंत्र नकोय असं श्री रामदास स्वामींना त्यांनी सांगितलं. त्यावेळेस श्री रामदास स्वामी हसले आणि त्या व्यक्तीला सांगितलं की ठीक आहे, तू मला माझा गुरुमंत्र परत देऊन टाक, तू असं कर, एक चूळ भर आणि त्या दगडावर टाक. मग त्याप्रमाणे त्या व्यक्तीने केलं, चूळ भरून दगडावर टाकली आणि त्या क्षणीच त्या दगडावर सुवर्ण अक्षरांनी श्री समर्थ रामदास स्वामींचा जो काही गुरुमंत्र होता तो गुरुमंत्र उमटला गेला सुवर्ण अक्षरांनी. त्या व्यक्तीने जेव्हा तो चमत्कार बघितला तेव्हा त्याला त्या मंत्राची ताकद कळाली, त्याला त्या मंत्राची ताकद कळाली आणि त्याला फार पश्चाताप झाला की आपल्या गुरूंच्या मंत्रामध्ये अतिशय ताकद असून सुद्धा आपण फक्त आपल्या गुरूंवर अविश्वास दाखवल्यामुळे आज आपल्याला आपल्या या गुरूंचा जो काही मंत्र आहे तो गुरुमंत्र परत करावा लागतोय, याचं त्या व्यक्तीला अतिशय वाईट वाटलं. तर स्वामी भक्तांनो असंच आहे बघा, आपण कुठल्याही देवाची जर काही फळाच्या अपेक्षा अपेक्षेने जर पूजा करतोय, उपासना करतोय तर नक्कीच आपली ती उपासना ही श्रद्धाहीन असते आणि त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच त्याचा अनुभव हा कधी येणारच नसतो. मग भलेही तुम्ही कितीही देव बदला, तुम्हाला त्याचा अनुभव कधीच येणार नाही.
त्यामुळे जास्तीत जास्त निस्वार्थ सेवा आपल्या स्वामींची करत राहा. स्वामी तुम्हाला नक्कीच न मागताही सगळं काही देतीलच. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, त्याबरोबरच चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. श्री स्वामी समर्थ.